महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत काँग्रेससह महाविकास आघाडीचाही दारुण पराभव झाला. मात्र जनतेचा कौल न स्वीकारता काँग्रेसनं रडीचा डाव खेळायला सुरुवात केली आहे. त्यांनी मतदानाबाबत विविध आरोप केलेत, तसेच शंका कुशंकाही काढल्यात. मात्र केंद्रीय निवडणूक आयोगानं सविस्तर स्पष्टीकरण देत मतदानाबाबतचे गैरसमज दूर करून काँग्रेसची बोलतीच बंद केली. तर काँग्रेस पक्षानं मतदानाबाबतच्या कोणत्या तक्रारी केल्या आणि यावर केंद्रीय निवडणूक आयोगानं नेमकी कोणती उत्तरं देत काँग्रेसची बोलती बंद केली आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, बखर लाईव्हमध्ये आपलं स्वागत. काँग्रेस पक्षाला दिलेल्या सविस्तर उत्तरात आयोगानं मतदारांची नोंदणी अथवा नावे हटवण्याचा आरोप बिनबुडाचा असल्याचं स्पष्ट केलंय. मतदारांचा अनियंत्रित भर घालवण्याच्या काँग्रेसच्या आरोपांवर आयोगानं उत्तर दिलंय. महाराष्ट्रात कोणतीही अनियंत्रित वाढ होणं किंवा नाव हटवण्याचा प्रकार घडलेला नाही असं आयोगानं म्हटलंय. जुलै ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत पन्नास विधानसभा मतदारसंघांमध्ये सरासरी पन्नास हजार मतदारांची भर पडली, त्यापैकी सत्तेचाळीस जागा महायुतीनं जिंकल्यात अशी अजब तक्रार काँग्रेसनं केली होती. मात्र वस्तुस्थिती अशी आहे की केवळ सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये एकोणपन्नास हजार मतदारांची भर पडली आहे. मात्र या आधारावर सत्तेचाळीस विधानसभा मतदारसंघांमध्ये विजयी होण्याचा प्रश्नच उद्भवत नसल्याचं आयोगानं स्पष्ट केलंय. त्याचप्रमाणे मतदारांच्या नोंदणीची नावे हटवण्याची प्रक्रिया राजकीय पक्षांच्या पूर्ण सहभागासह काटेकोरपणे केली जात असल्याचंही आयोगाने म्हटलंय. महाराष्ट्रात मतदार यादीतून नावं हटवण्याचा विशिष्ट पॅटर्न दिसून आल्याचा काँग्रेसचा हा आरोप आयोगानं फेटाळलाय. राज्यातील सर्व मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात नावं हटवण्याचा प्रकार आढळून आलेला नाही. काँग्रेस पक्षाच्या प्रतिनिधींच्या सहभागासह योग्य प्रक्रियेनंतर मृत्यू अथवा हस्तांतर आणि डुप्लिकेट नोंदणींमुळे प्रति विधानसभा मतदारसंघातील सरासरी दोन हजार सातशे एकोणऐंशी मतदारांची नावं काढून टाकण्यात आली असं आयोगानं या पत्रात म्हटलंय. त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षांनी मागणी केल्यानुसार महाराष्ट्रातील प्रत्येक मतदारसंघातील मतदारांशी संबंधित सर्व डेटा आणि फॉर्म वीस आयोगाच्या महाराष्ट्राच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि तो डाउनलोड केला जाऊ शकतो असंही आयोगानं म्हटलंय. काँग्रेस पक्षाला लिहिलेल्या या पत्रात आयोगानं हे देखील स्पष्ट केलंय की संध्याकाळी पाच ते रात्री पावणे बारा वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी वाढणं हे मतदानाच्या एकत्रीकरणाच्या प्रक्रियेचा एक भाग आहे. मतदान बदलणं अशक्य आहे, कारण फॉर्म सतरा सी मतदान केंद्रावर मतदान संपण्याच्या वेळी उमेदवारांच्या अधिकृत प्रतिनिधींकडे मतदार मतदानाचा तपशील उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे निवडणुकीदरम्यान जाहीर केलेल्या मतदानाच्या प्रत्येक प्राथमिक भागाची माहिती तपशीलवार नोट आणि एफ ए क्यू देखील जारी केलाय असं देखील आयोगानं स्पष्ट केलंय.
अशा प्रकारे केंद्रीय निवडणूक आयोगानं सविस्तर स्पष्टीकरण देत मतदारांबाबतचे गैरसमज दूर करून काँग्रेसची बोलतीच बंद केली आहे. त्यामुळं काँग्रेस जनतेचा कौल स्वीकारणार का, आपला झालेला पराभव मान्य करणार का, तसंच इथून पुढं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांचा परफॉर्मन्स कसा असेल याकडे लक्ष देणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओंसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.